नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधील सांगोला विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात माहिती. मित्रांनो, सांगोला विधानसभा मतदारसंघ म्हटला की शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणजेच भाई गणपतराव देशमुख यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या 50-55 वर्षामध्ये एकच पक्ष, एकच झेंडा, एकच विचारधारा आणि एकच मतदारसंघ म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वेळा निवडून आलेले आमदार म्हणून भाई गणपतराव देशमुख यांचा इतिहास आहे. परंतु त्यांच्या अकाली निधनानंतर सध्या सांगोला मतदारसंघामध्ये राजकीय परिस्थिती काय आहे त्याबद्दल थोडक्यात आपण विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा. मित्रांनो, सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये 2019 साली गणपतराव देशमुख यांचे नातू म्हणजे अनिकेत देशमुख यांनी विधानसभेला सामोरे गेले आणि अवघ्या 700 मतांनी पराभव झाला. त्याचं कारण पण असं होतं मित्रांनो, रुपनर साहेब असेल किंवा अनेक शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असतील ते नाराज होते आणि त्यांना असे वाटत होते की शेतकरी कामगार पक्षाने आपणाला पण संधी दिली पाहिजे, परंतु तसं झाले नाही आणि गणपतराव देशमुख यांचा नातू अनिकेत देशमुख हे उभा राहिले. आणि दुसऱ्या बाजूला असं होतं की गेल्या 20 ते 30 वर्षांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आता अजितदादा गटामध्ये असणारे दीपक आबा साळुंके पाटील हे शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा देत होते आणि 2019 साली त्यांनी शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा न देता काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आलेले शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा दिला. त्यामुळे शहाजीबापू पाटील यांचं पारडं जड झालं आणि 700 मतांनी पराभव झाला. हा इतिहास आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या 2024 साली हा सांगोला मतदारसंघ चर्चेला राहत आहे, कारण सांगोला मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिरंगी किंवा चौरंगी सुद्धा निवडणूक होऊ शकते. कारण देशमुख घराण्यातून दोन नातू पुढे येत आहेत. एक अनिकेत देशमुख, 2019 साली निवडणूक लढलेले अनिकेत देशमुख आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब देशमुख. मित्रांनो, बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख हे जर भाऊ असले सुद्धा तरी सुद्धा अनिकेत देशमुखला पण वाटत आहे की आपणच 2024 ची निवडणूक लढवली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला गेल्या 3-4 वर्षांमध्ये जो मतदारसंघ पिंजून काढला त्याचं नेतृत्व समोर येत आहे ते म्हणजे बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुख प्रत्येक कार्यक्रमाला जात असतात, प्रत्येक गावगाड्यामध्ये जात असतात, अडीअडचणीला समोर जात असतात. त्यामुळे सांगोला तालुक्यामध्ये भाई गणपतराव देशमुख यांच्यानंतर कोण असा जर प्रश्न जर विचारला गेला तर साहजिकच बाबासाहेब देशमुख हे नाव पुढे येते. परंतु अनिकेत देशमुख यांचे सुद्धा कार्यकर्ते असे म्हणणे आहे की अनिकेत देशमुख यांनीच भाई गणपतराव देशमुख यांचा नातू म्हणून निवडणूक लढवली पाहिजे. परंतु मित्रांनो, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे अजितदादा गटाचे दीपक आबा साळुंखे पाटील हे सुद्धा निवडणुकीच्या रणांगणामध्ये आहेत आणि ते अपक्ष अर्ज भरू शकतात अशी शक्यता आहे मित्रांनो. जर दीपक आबा साळुंखे पाटील आणि शिवसेनेचे विद्यमान नेते आणि आमदार शहाजीबापू पाटील आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी कामगार पक्षाकडून जर अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांची जर भांडणे झाली आणि दोघे पण जर निवडणुकीला सामोरे गेले तर मित्रांनो, शहाजीबापू पाटील यांचा त्या ठिकाणी विजय होऊ शकतो. कारण दोन भावाच्या भांडणामध्ये त्याचा फायदा शहाजीबापू पाटील उचलू शकतात. परंतु दोन्ही भावांनी एकत्र येऊन सामंजस्यपणाने एकच उमेदवारी जाहीर केली किंवा निवडणुकीला सामोरे गेले तर दीपक आबा साळुंखे पाटलांमुळेच शहाजीबापू पाटील पडू शकतात. कारण पण तसं आहे मित्रांनो, दीपक आबा साळुंखे पाटील हे जवळा या गावामधून येतात आणि जवळा गावामध्ये जवळपास 8 ते 9 हजार मतदान हे दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या पाठीशी असेल. आणि त्याचप्रमाणे घेरडे असेल, हंगिरके असेल, पारे असेल, नराळे असेल, हे छोटे छोटे गावे असेल ते दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या पाठीमागे असू शकतात. कारण दीपक आबा पाटील यांचे जर कार्य पाहिलं गेलं तर शिक्षण संस्था आहे, त्यामुळे बऱ्या प्रमाणामध्ये 20-30 हजार मतदान दीपक आबा साळुंखे पाटील यांना पडू शकतात मित्रांनो. आणि तिरंगी निवडणूक झाली तर कदाचित बाबासाहेब देशमुख हे सांगोला विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेले पाहायला मिळू शकतात मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच सांगोला मतदारसंघाची आजपर्यंतचा इतिहास जर पाहायला गेला तर शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला परत हा बालेकिल्ला सर करता येऊ शकतो का? त्याबद्दल पण आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. त्याबद्दल आणि आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.